नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपला प्रश्न क्रमांक एक आहे, लाईफ कोच म्हणजे काय? याचे पर्याय आहेत, पर्याय ए शिक्षक, बी मार्गदर्शक, सी सल्लागार, डी प्रशिक्षक. याचे उत्तर आहे पर्याय बी मार्गदर्शक. प्रश्न क्रमांक दोन, लाईफ कोच कोणत्या क्षेत्रात मदत करतो? याचे पर्याय आहेत, पर्याय ए करिअर, बी नातेसंबंध, सी वैयक्तिक विकास, डी सर्वच. याचे उत्तर आहे पर्याय डी सर्वच. प्रश्न क्रमांक तीन, लाईफ कोचिंग कोणत्या पद्धतीवर आधारित असते? पर्याय आहेत, पर्याय ए शिक्षण, बी मनोविज्ञान आणि संवाद, सी वैद्यकीय, डी अर्थशास्त्र. याचे उत्तर आहे पर्याय बी मनोविज्ञान आणि संवाद. प्रश्न क्रमांक चार, टोनी रॉबिन्स कोण आहेत? याचे पर्याय आहेत, पर्याय ए अभिनेता, बी प्रसिद्ध लाईफ कोच, सी वैज्ञानिक, डी लेखक. याचे उत्तर आहे पर्याय बी प्रसिद्ध लाईफ कोच. प्रश्न क्रमांक पाच, भारतामध्ये संदीप माहेश्वरी कोणत्या क्षेत्रात प्रसिद्ध आहे? पर्याय ए अभिनेता, बी मोटिवेशनल स्पीकर आणि लाईफ कोच, सी गायक, डी शिक्षक. याचे उत्तर आहे पर्याय बी मोटिवेशनल स्पीकर आणि लाईफ कोच. प्रश्न क्रमांक सहा, लाईफ कोचिंगमध्ये कोणते कौशल्य महत्त्वाचे आहे? पर्याय आहेत, पर्याय ए ऐकण्याचे, बी बोलण्याचे, सी निरीक्षणाचे, डी सर्वच. याचे उत्तर आहे पर्याय डी सर्वच. प्रश्न क्रमांक सात, लाईफ कोचिंग सत्र सामान्यतः किती वेळ चालते? पर्याय आहेत, पर्याय ए पाच मिनिटे, बी तीस ते साठ मिनिटे, सी दोन तास, डी एक दिवस. याचे उत्तर आहे पर्याय बी तीस ते साठ मिनिटे. प्रश्न क्रमांक आठ, लाईफ कोच कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारतो? याचे पर्याय आहेत, पर्याय ए प्रेरणादायी, बी विचारप्रवर्तक, सी दोष लावणारे, डी सामान्य.
याचे उत्तर आहे पर्याय बी, विचार प्रवर्तक. प्रश्न क्रमांक नऊ, लाईफ कोचिंगचे उद्दिष्ट काय असते? पर्याय आहेत पर्याय ए व्यक्तीची क्षमता वाढवणे, बी व्यक्तीला नकारात्मक करणे, सी वेळ गाया वाया घालवणे, डी पैसे कमवणे. याचे उत्तर आहे पर्याय ए व्यक्तीची क्षमता वाढवणे. प्रश्न क्रमांक दहा, लाईफ कोचिंगमधील सर्वात मोठे साधन कोणते? पर्याय आहेत पर्याय ए संवाद, बी पैसे, सी वेळ, डी पुस्तक. याचे उत्तर आहे पर्याय ए संवाद. प्रश्न क्रमांक अकरा, सेल्फ इम्प्रूव्हमेंट म्हणजे काय? पर्याय आहेत पर्याय ए स्वतःला ओळखणे, पर्याय बी स्वतःचा विकास करणे, पर्याय सी इतरांना सुधरवणे, पर्याय बी डी विश्रांती घेणे. याचे उत्तर आहे पर्याय बी स्वतःचा विकास करणे. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या देशात लाईफ कोचिंग सर्वाधिक लोकप्रिय आहे? पर्याय आहेत पर्याय ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी फ्रान्स. याचे उत्तर आहे पर्याय बी अमेरिका. प्रश्न क्रमांक तेरा, लाईफ कोचिंगमध्ये गोल सेटिंग म्हणजे काय? याचे पर्याय आहेत पर्याय ए उद्दिष्ट ठरवणे, बी उद्दिष्ट विसरणे, सी उद्दिष्ट बदलणे, डी उद्दिष्ट रद्द करणे. याचे उत्तर आहे पर्याय ए उद्दिष्ट ठरवणे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणते साधन लाईफ कोच वापरतो? याचे पर्याय आहेत पर्याय ए प्रश्न विचारणे, बी प्रेरणादायी उदाहरणे, सी कृती योजना, डी सर्वच. याचे उत्तर आहे पर्याय डी सर्वच. प्रश्न क्रमांक पंधरा, लाईफ कोचिंगमध्ये ॲक्शन प्लान म्हणजे काय? याचे पर्याय आहेत पर्याय ए कृतीसाठी ठोस योजना, बी विश्रांती योजना, सी स्वप्न, डी कल्पना. याचे उत्तर आहे पर्याय ए कृतीसाठी ठोस योजना. प्रश्न क्रमांक सोळा, लाईफ कोचिंगचा परिणाम काय असतो? पर्याय आहेत पर्याय ए आत्मविश्वास वाढतो, बी उद्दिष्ट स्पष्ट होते, सी जीवनात दिशा मिळते, डी सर्वच. याचे उत्तर आहे पर्याय डी सर्वच.